मुलुंडमधून एक मोठी बातमी बघूयात. मुलुंडमध्ये हिट अँड रनची घटना घडलेली आहे. ऑडी गाडीने दोन ऑटो रिक्षांना धडक दिलेली आहे, तर दोन ऑटो चालक आणि दोन प्रवासी या धडकेत जखमी झालेत. तर एका ऑटो चालकाची प्रकृती गंभीर आहे. ऑटो रिक्षाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ऑडी चालक मात्र फरार झालेला आहे. मुलुंड पोलीस स्टेशन या ठिकाणी गाडी आता पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे आणि पुढचा तपास सुद्धा सुरू करण्यात आलेला आहे. मुलुंडमधून एक मोठी बातमी बघूयात. मुलुंडमध्ये हिट अँड रनची घटना घडलेली आहे. ऑडी गाडीने दोन ऑटो रिक्षांना धडक दिलेली आहे, तर दोन ऑटो चालक आणि दोन प्रवासी या धडकेत जखमी झालेत. तर एका ऑटो चालकाची प्रकृती गंभीर आहे. ऑटो रिक्षाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ऑडी चालक मात्र फरार झालेला आहे. मुलुंड पोलीस स्टेशन या ठिकाणी गाडी आता पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे आणि पुढचा तपास सुद्धा सुरू करण्यात आलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.